अर्थसंकल्प जाहीर झाल्याच्या नंतर आता नेमकं काय महाग आणि काय स्वस्त झालंय त्याबद्दल देखील आपण माहिती पाहणार आहोत. स्वदेशी कपडे, मोबाईल, टीव्ही, इलेक्ट्रिक वाहनं ही स्वस्त होणार आहेत. चामड्याच्या वस्तू, कॅन्सरवरील औषधं आणि मेडिकल उपकरणं स्वस्त होणार आहेत. लिथियम बॅटरी, मोबाईल बॅटरी, टीव्हीचे पार्ट्स हे स्वस्त करण्याचा निर्णय आता अर्थसंकल्पात घेण्यात आलेला आहे. तर काय महाग आणि काय स्वस्त आहे या, हे देखील आपण पाहतोय. यामध्ये स्वदेशी कपडे, मोबाईल यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात बदल झाला. काय स्वस्त झालं तर त्यामध्ये पाहतोय औषधं ही आता स्वस्त झालेली आहेत, स्वस्त होणार आहेत. लिथियम बॅटरी याच्या दरात देखील आता घट होणार आहे. वैद्यकीय जी उपकरणं आहेत अत्यंत महत्त्वाची, त्यामध्ये सुद्धा बदल होतोय, ते देखील आता स्वस्त होणार आहेत. एल ई डी आणि एल सी डी जे टी व्ही आहेत ते देखील आता स्वस्त होणार आहेत. मोबाईल फोन देखील आता स्वस्त होणार आहे. स्वदेशी कपडे हे देखील आता स्वस्त होणार आहे. तर इलेक्ट्रिक वाहनं ज्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात सध्या भारतात पाहायला मिळतं, ते इलेक्ट्रिक वाहनं देखील आता स्वस्त होणार आहेत. चामड्याच्या वस्तू सुद्धा यामध्ये स्वस्त होण्याच्या यादीमध्ये आहेत. खेळणी देखील स्वस्त होणार आहेत.